मित्रांनो, welcome to the new blog. तर मी आणि दक्ष आणि सुप्रिया आम्ही चाललो आहोत बाहेर फिरायला. मी इथे आमच्या इथे दक्ष शाळेजवळ mela चालू झालेला आहे, तर आम्ही त्या मेळ्यात चाललो आहे दक्षला घेऊन. दक्ष, मेळ्यात जाणार आहेस, कसं वाटतं तुला? बोल.
छान.
छान वाटतंय. आणि आपण जवळ पोहोचलो आहोत, पण गर्दी आहे भरपूर. बघा, मास्क घेतलाय. मास्क दाखव दक्ष, कोणता आहे? गोरीला. इथे वरती बघ, गोरीला. हे असे मास्क आहेत इथे रोडवरती. बघा किती मस्त केलेली आहे.
पप्पा, माझ्याकडे दाखवा.
आणि पुढून एंट्रन्स आहे. आणि हे शिवसेनेने केलेलं आहे इथे, म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने केलेले आहे. पाच फेब्रुवारी ते दोन मार्च चार ते दहा वाजेपर्यंत Mumbai Festival कुडाळकर साहेब यांच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. गर्दी बघा किती भरपूर आहे. बघा किती मस्त केला, किल्ला बनवला एकदम. इथे कंबल वगैरे विकतायत. एंट्री नाही, गेट पास दहा रुपये पर पर्सन. आणि हा एंट्रन्स बघा, गेट पास एंट्री केलेली आहे. दक्ष इकडे बघ, हाय कर. चला आतमध्ये जाऊया. कानातले बघतात, आल्या आल्या लेडीजच्या वस्तू चालू झाल्या घ्यायचं. आणि इथं खायच्या वस्तू आहेत. हा कुठला आहे रे? पान, मिठा पान. आणि इथं समोर भारत देशाचा नक्षा आणि भारत मुलं फोटो काढतायत मस्तपैकी. आणि इथून पण एंट्रन्स आहे, भरपूर खाद्यपदार्थ वगैरे आहेत, वस्तू आहेत. चला ते पण बघूया आपण. इथं सेल आहे, मुंबई सेल, दहा रुपये, फक्त दहा रुपये. कानातले वगैरे सगळे आहेत. चला लेडीज शॉपिंग चालू झालेली आहे सुप्रियाची. आणि असे ते एक वेगवेगळे काउंटर आहेत, मग वगैरे आहेत, शंभर रुपयाला तीन. हे टॅटोवाला आहे इथे. इथे मसाले प्रिंट करून पण मिळतात. इथे टॅटो आहेत बघा, सर्व टॅटो काढतायत. आणि ह्या बाजूला मसाले, कोणते पाहिजे ते मसाले आहेत. लहान मुलांच्या स्टेशनरी आहेत सर्व. दक्ष बघतोय, दक्षने आता बघितलेलं आहे, आता तो घेणारच वाटतंय मला वाटतंय. ज्या गोष्टी आहेत त्या डबल डबल टिबल डबल घेणार आता असं वाटतंय. हे सर्व स्टेशनरी आहेत. कॅप्सूलवाले बघ, कॅप्सूल पण काहीतरी आहे. हे काय घेतलं आणि इरेजर बघितलं, चॉईस केलंय. असं पूर्ण मोठा स्टॉल आहे यांचा इथे. इथे ड्रेस वगैरे आहेत मोठ्यांचे आणि लहानांचे. आणि इथे राजस्थानी दिलकुश मु-, मुखवास. अच्छा, इथे सगळं ते मुखवास पण आहे बघ, बघायचं का मुखवास?
होय, मुखवास वगैरे आहे, वेगवेगळ्या प्रकारचे मुखवास आहेत. बघायचं आहे, बघ ना कोणते घ्यायचं. आणि दक्षने आमच्याकडनं आता घेत, दक्षने पन्नास रुपयाचं खायला घेतलेले आहे. सॉरी, दक्षने आमच्याकडनं पन्नास रुपयाच्या वस्तू घेतलेल्या आहे. आता दक्ष मुखवास बघतोय. इथे ज्यूस वगैरे, पापड वगैरे आहेत, लहान चपला वगैरे. हे कॉम्पिटिशनचं पण आहे, तर ड्रेस वगैरे आहेत. इथे आम्हाला प्रमोद भेटलेला आहे. काय घेतोय प्रमोद? बघतोय काय? इथे गॅजेट आहेत इलेक्ट्रॉनिक. आणि बघा थ्री डी बघा लाईट. आता दक्ष ट्रेनमध्ये बसणार आहे. ह्यावाल्या तिकीट घेतलेले आहे, पन्नास रुपये तिकीट. दक्ष ट्रेनमध्ये बसलेला आहे. दक्ष, हा हो क्या दिए ना तुला. दहा राऊंड आहेत, छोटीशी ट्रेन. भाई साहब, हो बघ किती उंच गेलाय. खतरनाक ride आहे. आणि खाली लहान मुलांची ट्रेन चालू आहे. बापरे, ही खतरनाक ride आहे. चला, दक्षने स्मोक बिस्किट घेतलेला आहे. दक्ष खा, हा कर, हा कर ना. चला, आता दक्ष ही ride करणार आहे प्लेनची, बसलेला आहे. दक्ष ला ride चालू झालेली आहे.
खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे. दक्ष मजा आली का? हा स्टॉल आहेत, फ्रेंच फ्राईज, मंचुरियन नूडल्स, चिकनवाला लॉलीपॉप. तिथे मोमोजचं स्टॉल आहे. घरी कट्टा शॉप आहे, चिकन वगैरे मिळतं, मच्छी वगैरे. इथे रंगोन जायका, इथे पण चिकन आहे. हे बघा असं आहे, सळी वगैरे. ह्याला काय बोलतात? सळीला काय बोलतात? हा बार्बेक्यू कबाब वगैरे आहे इथे, रोल वगैरे आहे.
हार्दिक स्वागत आहे.
कार्यक्रमामध्ये मंगेश कुडाळकर साहेब आलेले आहेत स्टेजवरती.
सहर्ष हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आता हा सुंदर असा सोहळा, संगीतमय सोहळा, मी सर्व उपस्थित मान्यवरांचं पुन्हा एक बार स्वागत करतो.
आमदार कुडाळकर साहेब, मंगेश कुडाळकर साहेब आलेले आहेत.
मंगेश कुडाळकर साहेब यांच्या सुंदर स्वप्नातून साकार झालेला हा Mumbai Festival इथे रंगत आहे.
Mumbai Festival जो इथे आयोजन केलं ते कुडाळकर साहेबांनी केलेलं आहे. आहे बघा, हे सर्व गिफ्ट आहेत, टी व्ही वगैरे आहे, खेळणी वगैरे आहेत. हा गेम आहे पन्नास रुपयामध्ये फक्त. हे नंबर गेले, नंबर लागले की हे असे गिफ्ट लागणार. घेतलेलं आहे, आता बघू, टाकून बघूया कोणता नंबर लागतो. सहा नंबर गेला आहे, सहा सहा बारा, दोन नंबर तर गेला. बघूया आता काय लागतंय, काय लागतंय बघूया. पच्चीस नाही, काय नाही, बॅड लक, काय नाही पंचवीसला. चला आता सुप्रिया घेते, सुप्रिया घेऊन बघूया. और एक घेतो, और एक घेतो. खेळतोय बघूया. दक्षने टाकलेला आहे बॉल, पाच नंबर गेला आहे. चला बघूया आता लास्टला बघूया नंबर कोणता लागतो. वीस नंबर, बावीस, बावीस नंबर लग गया. अरे मग भेटला आंघोळीला, दक्षला मग भेटला, दक्ष आंघोळीला.
चला आता सुप्रिया खेळते. तीन नंबर गेला आहे. एकोणीस number, bad luck shit. Supriya bad luck. हा दक्षला फक्त डब्बा लागला आंघोळीचा. आता दक्ष घरी जाऊन आंघोळ करणार आहे. इथे एक गेम आहे, ती रिंग टाकायची आणि असे समोर गिफ्ट लावलेले आहेत. पण बघू आता आपण खेळायला टाइम द्यायला आपल्याला जायचं आहे बाहेर. इथे पैशांचं आहे गिफ्ट. रिंग टाकली की जे ज्याच्यात रिंग झाली ते पैसे मिळणार. शंभरवरती गेले आहे. नेमबाजीचा गेम आहे, फुगा फोडायचा. आणि ते टॉईज आहेत. नेम नेमचा बघा वगैरे आहेत काचाचे. डिझाईन बघा किती मस्त आहे. आणि ह्या बाजूला झाडांसाठी भांडी आहेत. हे मस्त मग आहेत ना, झाडांसाठी वाटतं, स्पेशली प्लांट करण्यासाठी आहेत. डिझाईनवाले पण आहेत बघा समोर पुढे, मस्त वाटत. साठी बघा किती मस्त मस्त भांडी आहेत. इथे बुक स्टॉल आहे. चला तर आम्ही निघत आहोत. इथे खूप गर्दी झालेली आहे. आता नेक्स्ट टाइम परत आम्ही येऊ, परत गर्दी ज्या दिवशी गर्दी असेल त्यावेळेस. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नाही कमेंट सांगा. व्हिडिओ आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर खूप गर्दी झालेली आहे, आम्ही निघत आहोत आणि फोन येतोय, घरी जायचंय. दक्ष बघा, दक्ष कंटाळला आहे भरपूर, कारण की त्याला खेळायचं होतं. पण ठीक आहे, नेक्स्ट टाइम मी परत येऊ. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आणि गर्दी बघा.